हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात सगळे? हसताय ना? हसायलाच पाहिजे. काय दिसतंय पाठीमागे? हे मी फुगे फुगवलेले आहेत भरपूर भरपूर. इकडचा घेते, इकडे पण आहेत. ओ या तुम्ही बघू शकता. आज माझ्या मुलीचा वाढदिवस आहे, त्यामुळे मी असं फुगवलेले आहेत आणि डेकोरेशन करायचं चाललेलं आहे. काढून ठेवलेलं आहे सगळं डेकोरेशनचं आणि फुगे पण फुगवलेत. केक आणायला गेलेत. चला म्हटलं तोपर्यंत एक व्हिडिओ काढा, म्हणून व्हिडिओ काढायला लागलेले आहे. बघू शकता खूप फुगवलेत फुगं. छान मस्त तिथं डेकोरेशन करायचं आहे. तिथं कसं दाखवू? हां तिथं <laughs> छान वाटतंय, मस्त आवडतं फुगे खूप आवडतात. आणि काही असं असं कुठं असतं का मुलं मोठी झाली म्हणून. इकडून दिसतात तोंडले काळे दिसायला लागले, आता दिसायला लागले बरोबर. छान दिसतात का फुगे? असं म्हणजे आपल्या मनाला की नाही किंवा आपल्या आई वडिलांना मुलं किती पण मोठी झाली तरी असं लहानच वाटतात ना. मी म्हणजे लहानपणापासून मुलांचे वाढदिवस मोठेच करत आले. म्हणजे आपल्या आपल्या घरात आता म्हणजे मोठे म्हणजे सगळ्या कॉलनीला बोलवायचे अगोदर, म्हणजे मुले 15 वर्षाची होईपर्यंत सगळ्या कॉलनीला बोलवायचे. आणि आता काय करतो, मस्तपैकी घरात डेकोरेशन करून एन्जॉय करतो आणि बाहेर जेवण करायला असं असं करतो आता. पण असं कुठं नसतं ना हो. आपली मुलं किती मोठी झाली तर लहानच वाटतात. मला तर वाटतं तो <laughs> मी करते लहान मुलासारखं त्यांचं हे करते असं एन्जॉय. हे बघू शकता आता मस्तपैकी डेकोरेशन करणार आहे. चला करते डेकोरेट. म्हणजे तयार असं करता मला ते लावायचेत ना हॅपी बर्थडेचे फुगे, मग ते करता येणार नाही. फोन घे आणि ते करा असं किंवा कुठं सेटअप करायला लागेल, फोन आणि करायला लागेल. त्यापेक्षा पूर्ण करते डेकोरेशन आणि नंतर त्याचा पण व्हिडिओ काढते. चला डेकोरेट करूया. आणि एक सांगायचं मस्तपैकी आता इथं दाखवता येईल फुग्यांना हा बाजूला हे ह्याच्यावर सगळं सगळं आहे, म्हणजे काढूनच ठेवलं ना मी. हे कसे पण काढायला लागले व्हिडिओ. हे बघू शकता, हे हा टेबल आहे खरं छान आहे डेकोरेट होते.
त्याच्यामध्ये देवाला बसवणार आहे. देवासाठी आज खरेदी केली. छान आहे का मंदिर? हे मंदिर आणि हे गिफ्ट्स आहेत सगळ्या, म्हणजे काढून ठेवलं नंतर आता म्हणजे गाय व्हायला नको म्हणून असं काढून ठेवले सगळे. आणि फुगे बघू, फुग्यात बसले मी पूर्ण. इकडं पण तेवढेच रंगीत पण. आणि चला आवरून घेते, वेळ होईल. चला ताट आवरायचं चाललेलं आहे पूजेचं. मस्तपैकी आवडीची काजू कतली ठेवलेली आहे, निरंजन तांदूळ आणि इकडे ही बर्फी <laughs> ही आहे काजू कतली, मस्तपैकी आवडीची बघू शकताय. असं चाललेलं आहे आवरायचं ताट. काय झाला बघा वाढदिवस मस्तपैकी. केक छान मिठाई निरंजन नेऊन ठेवलं तिकडं. <laughs> कुठला केक? रसमलाई केक आहे, बघू शकता मस्तपैकी रसमलाई केक. आणि इकडे बघू शकता डेकोरेशन छान आहे ना. हॅपी बर्थडे असा झाला मस्तपैकी वाढदिवस छान. आवरलं मस्त. आमचा टीव्ही <laughs> असा केला मस्तपैकी वाढदिवस. आणि काय मागवलं जेवायला, जेवण पण बाहेरूनच मागवलं मस्तपैकी. पडदा हे छान बघू शकताय. हे मशरूम मसाला आहे, हा पनीर मसाला, एक कोल्हापुरी बिर्याणी आहे आणि इथं नूडल्स आणि ते आपलं रोट्या मागवलेल्या आहेत. असं मस्तपैकी जेवण पण बाहेरून मागवलेलं आहे. असं चाललेलं आहे वाढदिवस करायचा, म्हणजे झालं सगळं, जेवणच करायचं आहे. चला गुड नाईट.